उत्पादक आमदार चंद्रकांतदादा पाटील यांचं आगमन या ठिकाणी होत आहे. त्यांचं या उत्पादक खरेदीदार संमेलनाच्या निमित्तानं मनपूर्वक सहर्ष सहर्ष स्वागत. आनंदाचं रंगदेत आनंदाची उंची करत असताना भव्य दिव्य उत्पादक खरेदीदार संमेलन सोहळा आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी संपन्न होत आहे. या सोहळ्याच्या निमित्तानं सांगलीचे लोकप्रिय पालकमंत्री सन्माननीय नामदार चंद्रकांतदादा पाटील यांचं आगमन या ठिकाणी होत आहे. जोरदार टाळ्यांनी आपण त्यांचं स्वागत या ठिकाणी संपन्न करूया. माननीय नामदार चंद्रकांतदादा पाटील, उच्च व तंत्र शिक्षण संसदीय कार्यमंत्री तथा पालकमंत्री सांगली जिल्हा यांचं आगमन या ठिकाणी संपन्न होत आहे. जोरदार टाळ्यांच्या वर्षावामध्ये आपण त्यांचं स्वागत या ठिकाणी संपन्न करूया. मनपूर्वक सहर्ष सहर्ष स्वागत, सहर्ष सहर्ष स्वागत. आज दिवसभर आपण सर्वच उत्पादक आणि खरेदीदार या ठिकाणी आजच्या या संमेलनाच्या निमित्तानं सकाळपासून या ठिकाणी चर्चा करत आहोत, मार्गदर्शन घेत आहोत आणि त्याच निमित्तानं माननीय नामदार चंद्रकांतदादा पाटील, उच्च व तंत्र शिक्षण संसदीय कार्यमंत्री तथा पालकमंत्री सांगली जिल्हा यांचं आगमन या ठिकाणी झालेलं आहे. त्यांचं मनपूर्वक सहर्ष सहर्ष स्वागत, सहर्ष सहर्ष स्वागत. कृषी विभाग, महाराष्ट्र शासन व अपेडा यांच्या संयुक्त विद्यमाने कृषी महोत्सव आज या ठिकाणी संपन्न होतोय आणि या सोहळ्याच्या निमित्तानं.
आजच्या या बायर सेलर संमेलनासाठी आपल्या सोबत आहेत पाणी फाउंडेशनचे तालुका समन्वयक श्री सुहास पाटील सर. त्यांच्या प्रतिक्रिया आपण जाणून घेऊया.
नमस्ते सर्वांना. आजचे हे उत्पादक आणि खरेदीदार हे कृषी संमेलन भरलेलं आहे आपल्या सांगलीमध्ये. तर खूप आपण प्रदर्शनं बघितले, 4-4, 5-5 दिवसासाठी असतात, पण हे आजचं उत्पादक खरेदीदार कृषी संमेलन असल्यामुळे हे एका दिवसासाठी आहे आणि काही तासांसाठी आहे. पण खूप सारे उत्पादक उत्पादित केलेल्या वस्तू इथं मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांनी आणलेल्या आहेत. काही शेतकरी गट आहेत, शेतकरी उत्पादक कंपन्या आहेत, तर खूप छान प्रोडक्ट आहेत. म्हणजे आपण नुसतं पिकवण्यापेक्षा त्याच्यावर प्रोसेस करणं किती महत्त्वाचं आहे आणि त्यातून आपल्याला किती फायदा मोठ्या प्रमाणात होऊ शकतो, त्याचं उत्तम उदाहरण आज इथं बघायला मिळालं. काही बचत गटांचे स्टॉल आहेत आणि शेती उपयुक्त गांडूळ खत असेल किंवा काही नैसर्गिक सेंद्रिय पद्धतीने केलेल्या शेतीतून उत्पादित झालेले सेंद्रिय गुळासारखे प्रोडक्ट आहेत, देशी केळे आहेत. म्हणजे असं बरंच काय आहे की मशरूम आहे, की या सगळ्या वस्तू आणि बायर सेलर म्हणजे उत्पादक खरेदीदार इथं आपल्याला चांगली चर्चा पण होणार आहे आणि यातून मोठ्या प्रमाणात काही विक्रेत्यांशी म्हणजे आपल्या शेतकरी बंधूंशी चर्चा केली तर स्टॉलधारक असतील तर असं दिसून येतं की त्यांना मोठ्या प्रमाणात ह्या संमेलनाचा फायदा झालेला दिसून येतोय. त्यांच्याकडे बऱ्याच मोठ्या विक्रेत्यांनी संपर्क साधलेला आहे ना, आम्हाला हे एवढ्या प्रमाणात देऊ शकता का तुम्ही माल, हे एक संधी त्यांना उपलब्ध झालेली आहे. त्यामुळं मला वाटतं शेतकऱ्यांच्या दृष्टीने हे खूप महत्त्वाची गोष्ट आज घडत आहे. त्यामुळे एक दिवसाचं जरी प्रशिक्षण हे प्रदर्शन स्वरूप जरी दिलं असलं तरी खूप मोठ्या प्रमाणात फायदा झालेला दिसून आला. त्यामुळे शेतकऱ्यांशी बोलताना मला खूप आनंद झाला की इथं मोठे मोठे व्यावसायिक दिसून आले नाहीत, तर आपले सगळे शेतकरी बंधू आहेत की ज्यांनी शून्यातून सुरुवात केलेली दिसते आणि आज खूप आनंद होतोय ज्यावेळेस शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावरचा हा आनंद आपल्याला दिसून येतोय की इतकं छान त्यांनी हे नियोजन केलेलं आहे आणि ते उपस्थित राहिलेले आहेत आजच्या या संमेलनासाठी. धन्यवाद.